नमस्कार साथी हो, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने शहादा येथे सुरू असलेल्या दिवाळी बुक फेस्टिवल स्टॉलवरील पुस्तकांची आणखी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय. शिक्षणावर दर्जेदार पुस्तकं या दिवाळी बुक फेस्टिवल स्टॉलला उपलब्ध आहेत आणि उद्या शिक्षण दालनाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. काही थोड्या पुस्तकांची माहिती मी या ठिकाणी आपल्याला करून देतो. नवं शैक्षणिक धोरण याच्यावर खूप चर्चा चाललेली आहे, त्याच्यावर एक चांगलं पुस्तक आलेलं आहे. नामदेव माळी हे स्वतः गटशिक्षणाधिकारी आहेत आणि त्यांनी शाळा भेट नावाचं एक उत्तम पुस्तक लिहिलेलं आहे. विशेषतः जिल्हा परिषदेच्या शाळांची यात माहिती दिलेली आहे. निलेश निमकर हे प्रयोगशील शिक्षणामधलं एक मोठं नाव आहे, त्यांचं शिकता शिकवता हे एक चांगलं पुस्तक आहे. शिक्षणावर बोलू काही हे नरेंद्र लांजेवारांचं पुस्तक आहे. कृष्णकुमार, शिक्षणाबद्दल ज्याला तळमळ आहे असा एकही मनुष्य असा नसेल की ज्याला कृष्णकुमारांचं नाव माहिती नाही. त्यांचं शासन, समाज आणि शिक्षण असं एक चांगलं पुस्तक आहे. माझी काटे मुंढेरीची शाळा एका शिक्षणाचं आत्मचरित्रात्मक कादंबरी जोरदार गाजलेली. शिकवणारी शाळा एक चांगलं पुस्तक आहे. मूल्य शिक्षणाची नवी दिशा आणि रमेश पानसे हे शिक्षणतज्ञ अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत. त्यांची दोन चांगली पुस्तकं आहेत, एक शिक्षण आनंद क्षण आणि दुसरं आहे रचनावादी शिक्षण क्रांती. यासारखी भरपूर पुस्तकं बघण्यासाठी, वाचण्यासाठी जरूर जरूर या स्टॉलला भेट द्या. खूप खूप धन्यवाद.